बाप रे, काय दृश्य, इतकं पाहण्यासारखं दृश्य, बाप रे.
जणू स्वर्गच हा.
आणि ह्या जंगलाचे लोक कत्तल करतात, पण ह्यांनी जतन करून ठेवलेले आहे, नाही तोडली. बघा किती आहे जंगल.
खूप मोठा जंगल परिसर.
खूप मोठा जंगल आहे, नाही झाडी तोडत. अशी दाबादी ठेवा मित्रांनो अशी. तर मित्रांनो, हे पहा, ही तुम्हाला दाखवतो, ही चौथी तोफ आहे शिवाजी महाराज. मित्रांनो, आता आपण जात आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रसाळगडावरती. आपली स्वारी होणार आहे, आता आम्ही जाणार तिकडे. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत. तो पहा शिवाजी महाराजांचा रसाळगड किती उंचावरती आहे, पहा तो बघा. तिथे आम्ही जाणार तिथे. तर मित्रांनो, आपण आता रसाळगडावरती स्वार होणार आहोत. आता पायऱ्या चढत चढत जायचं आहे. रसाळगडच्या पायथ्याशी एक गाव वसलेलं आहे, हे पहा. आणि ते सह्याद्रीच्या सर्व पर्वतरांगा दिसत तुम्हाला?
दिसतंय.
ते बघा, दिसतात ना?
दिसतंय.
हां, आणि वस्ती आणि वनराई इतकी झालेली आहे, मस्त बघण्यासारखं आहे हो. जरूर इकडे या रसाळगडाला तुम्ही भेट द्यायला जरूर या. चला चला मित्रांनो, चला आपण पायरी चढत जाऊया आपल्या रसा. तर मित्रांनो, आता आपण रसाळगड जातोय. आता एक एक स्टेप आपण पायऱ्या चढत जायचे आहे. मग तुम्हाला किती पायऱ्या आहेत ते सांगून आपण गाभाऱ्यात जायचे वरती. या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे जुनं बांधकाम आहे, काळ्या दगडाचं बांधकाम आहे, विटांचं नाही, काळ्या दगडाचं आहे. काही ठिकाणी थोडेसे एक दोन स्टेप आहे ना अशा ढासळले दिसते आपल्याला, ते पण आज ना उद्या ते रिपेअर करून होणारच आहे ते. तर चला, 18, 19, 20, 21, या.
पण अजून व्यवस्थित आहे ना मामा?
हां हां, मजबूत आहे.
खूप मजबूत आहे, हे काय?
हो, मजबूत आहे. हे मजबूत पहिल्या बांधकाम केलेलं आहे. हे किल्ल्याचं मेन प्रवेशद्वार आहे. तर आम्ही त्यातून एंट्री करून आत जातोय. चला मित्रांनो, या या, सावकाश या. काही स्टेप डागडुगी करायला झाले. तर मित्रांनो, हे बघा बांधकाम कसं केलेलं आहे, केवढा मोठा दगड बनवलेला आहे त्यांनी. तर आताचे लोक आहेत ना, तिघे चौघे पण उचलू शकत नाही. त्यावेळेस आहे ना, एक एक माणूस हा दगड उचलायचा. इतकं मजबूत बांधकाम आहे, सुपर, मस्त. या पुढे. हा, तर मित्रांनो, ह्या प्रवेशद्वारची कमानी पण बघा तुम्ही कशी बांधली बघा. कमानी मस्त आहे ना? हां, छान आहे.
खूपच सुंदर.
खूपच सुंदर, अतिसुंदर. चल या मित्रांनो, वरती या. बराचसा एक टप्पा आपण आहे ना रसाळगडावर चढून आलेलो आहे. आपल्याला हनुमान देवाची मूर्ती आपल्याला दिसते. ही पहा, हनुमंता सांभाळ करे राजा.
मग ह्या वयात सुद्धा तुम्ही चढताय?
होय होय, चढतोय. तर मित्रांनो, हे पहा, रसाळगडाचा हा दुसरा प्रवेशद्वार आहे. डिझाईन, नक्षीकाम पूर्वीपासून तर तसंच आहे. चला, तर आत्ता मी आलोय 300 पायऱ्या चढून वरती आता आलेलो आहे. आता थकल्यासारखं वाटतोय, तरी पण चढायला पाहिजेच आपल्याला. चला मित्रांनो, या या, तिथे आपण नाश्ता वगैरे करून घेऊया. पहिल्या प्रवेशद्वारासारखी ही दुसरी कमानी तशीच आहे, डिझाईन तीच आहे आणि व्यवस्थित आहे. मस्त बघण्यासारखी आहे. तुम्ही जरूर रसाळगडला भेट द्या. या ना, थोडंसं आम्ही पोटात काय थोडंसं खाऊ घातलेलं आहे. आता पुढच्या प्रवासाला आम्ही चाललोय गड सर करायला, रसाळगड. चला तर मित्रांनो, चला या. दमलात नाही ना?
नाही, जरा पण नाही.
हां, चला मग. घाबरायचं नाही, गड सर करायचा, घाबरायचा अजिबात नाही.
परिसर कसा आहे मामा? नाही, घाबरायचा प्रश्नच नाही.
हां हां,
मामा, परिसर किती सुंदर आहे.
हा, मी 65 वर्षामध्ये एवढं मी चालतोय. पण मला थकायला नाही होत.
हो, ते तर आहे.
मला हौस वाटते उलट एवढं प्रवास करायची.
असं ना?
तर चला हो.
चला मग, चढा बघू दे पटापट.
चला मित्रांनो, या या पटापट या. तुमचं काय वय झालं काय आता?
नाही, वय नाही.
हां, मग या.
परिसर किती सुंदर आहे मामा.
मग परिसर एकदम निसर्गरम्य वातावरण. अरे बघण्या काय दरी खोरा, अरे बाप रे, काय दृश्य, इतकं पाहण्यासारखं दृश्य, बाप रे.
जणू स्वर्गच हा.
आणि या जंगलाचे हे लोक कत्तल करतात, पण ह्यांनी जतन करून ठेवलेले आहे, नाही तोडली. बघा किती आहे जंगल.
खूप मोठा जंगल परिसर.
खूप मोठा जंगल आहे, नाही झाडी तोडत. अशी अबाधित ठेवा मित्रांनो, अशी ठेवा.
ठेवतील ठेवतील.
हां.
चला या.
तर या मित्रांनो, या या. आपण आता रसाळगडचा चढ चढून वरती आपण वरती शेवटच्या स्टेपला आपण आलेलो आहोत. हे बघा, गुरं पण इकडे चरतायत. आता आम्ही पुढे जाणार, रसाळगडावर जाणार. या. आता तुम्हाला मी एक शिवाजी महाराजांच्या काळातली जुनी एक तोफ दाखवतो. ही बघा तोफ आहे ही, वा.
हम्म, हम्म.
पाहिली? बॉम्ब गोळे इथून बाहेर पडायचे, सुटायचे इथून.
असं ना?
होय होय, किती पण सैनिक असू दे.
ठार.
हो, ठार. पाहिले तर आपण बघा, पहिलीच तोफ एक बघितली आहे, किती मजबूत आहे, किती काळातली आहे, मजबूत आहे ही तोफ. आता पुढे आपण बघूया काय काय बघायला मिळते ते. चला तर मित्रांनो या. तुम्हाला शिवाजी महाराजांच्या काळातली एक दुसरीची एक छोटी तोफ दाखवतो. हा, या बघायला. का? ही तोफ आहे, छोटी तोफ. हा, पुरांत काळाची आहे, पण ती आता एका माणसाला नाही उचलणार, दोघांना नाही, तिघांना पण उचलणार नाही.
हम्म, हम्म.
एवढी जड आहे.
हो हो, बरोबर.
या.
चला.
आणखी आपल्याला गडावरती काय काय पाहायला मिळतं ते बघूया.
बघूया बघूया, 100% बघूया.
गडावरची तुम्हाला ही तिसरी एक मोठी तोफ दाखवणार आहे. ही पहा तोफ, रसाळगडची तिसरी तोफ दाखवली तुम्हाला आता.
चला पुढे जाऊन बघू.
चला पुढे जाऊनच बघूया. या या, सावकाश हा.
चालले.
गवतामध्ये काय इकडे जनावरं पण असू शकतात हा.
होय होय.
माझ्या पाठीकडून या तुम्ही.
ठीक आहे.
पुढे जाऊ नका, तुम्हाला जंगलात फिरायची सवय नाही ना, म्हणून सांगतो.
जरा पण नाही. मामा, ही तर खूप मोठी तोफ आहे.
ही तर मोठी तोफ आहे सगळ्यात, 3 नंबरची तोफ आहे ही.
जास्त पुढे जाऊ नका मामा.
नाही. तर मित्रांनो, पहिलीच नाही, तिसरी तोफ आहे. पाहिली ना, ही जुनी तोफ आहे.
खूप मजबूत दिसते मामा.
खूप काळातली आहे ही तोफ. पण आहे तशीच आहे, तिला काहीच झाले नाही.
आणि मजबूत पण. बरोबर.
जरा जंग नाही पकडली, काही नाही, तशीच आहे अगदी.
एकदम
सजीव रूपानच आहे ती. ते वजन किती असेल ते सांगू शकत नाही हो. भरपूर वजन आहे.
मारा खूप लांब दिसते मला. मारा किती असेल लांब लचक.
अरे इथे. तर मित्रांनो, आता चला पुढे दाखवतो तुम्हाला. ही मोठी एक तोफ आहे, ही चौथी तोफ आहे, ही दाखवतो तुम्हाला. या जवळून बघा. या सावकाश हा.
तुम्ही सांभाळा मामा.
हो हो, काही इथे जनावर असतात ना इकडे.
होय.
हे व्हायरल करा बरोबर. तर मित्रांनो, हे पहा, ही तुम्हाला दाखवतो, ही चौथी तोफ आहे शिवाजी महाराजांच्या काळातली. मस्त आहे तोफ बघा.
खूप
पाहिलीत ना? हां, चला तर आपण पुढे जाऊया.
पुढे जायचं?
हो, पुढे जायचं.
चला पुढे चला.
चला पुढे आणखीन काय आपल्याला बघायला मिळतं दाखवतो मी तुम्हाला. या. तर आपण आता रसाळगडवरती आलो आणि हे जे पिवळं जे गेट बनवलेलं आहे ना, इथे नवरात्रीचा उत्सव साजरा करतात, त्या निमित्ताने बनवलेलं आहे. तर आपण आता देवळामध्ये इकडे प्रवेश करूया. या दाखवतो तुम्हाला हे देऊळ बघा. झोलाई वाघजाई देवी रसाळगड असं हे मंदिर आहे. आता मुख्य त्याला पावसाने सुरुवात केली आहे. आता खूप तोफा आहेत, खूप म्हणजे भरपूर तोफा आहेत. अशा बघा, बघा तोफाच आहे तिकडे. तर या आता धुकं पडले म्हणून काय दिसत नाही आपल्याला. सीन जसं पाहिजे ना आपल्याला, क्लायमेट जसं बघायला पाहिजे तसं मिळणार नाही. पूर्ण अंधारा झाला आहे, काळोख झालेला आहे. हे बघा, पाहिलं गड पूर्ण धुक्यामध्ये ते वाहून गेलेलं आहे, धुक्यामध्येच आहे बघा. काही दिसत नाही, पुढची घरं पण नाही दिसत, काही दिसत नाही. आता कुठून आलो आणि कसं जायचं तेच विचार पडले मला. मित्रांनो, ए धुकं उडेल का? हे जा निघून का?
100% जाईल.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो, आता रसाळगडचं आम्ही दर्शन घेऊन आता हे धुकं पडल्यामुळं जर आम्ही आता हळूहळू उतरतोय. जर धुकं उडाले ना तर आणखी आम्ही थोडा वेळ थांबणार आहोत.
बरोबर. धुका पण खूप आला नाही मामा?
हो, धुका खूप आहे.
समोरचा काही दिसे नाही.
खूप नाही, शक्यता कमी आहे.
खूप आहे ना धुका?
हो हो. तर मित्रांनो, हा पहिल्यांदा तुम्हाला मी रसाळगड दाखवतोय. इतका रसाळगड मस्त बघण्यासारखा आहे आणि हे तुम्ही संपूर्ण निसर्ग परिसर जरूर पहा आणि माझ्या चॅनेलला तुम्ही कमेंट्स करून मला नक्कीच कळवा. हा माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या एरियातून बघताय ते मला कमेंट्स करून जरूर अशोक मामाला कळवा. चला.